नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखास गोपनीय माहिती मिळाली की धुळे ते नाशिक बाजूकडे एका ट्रकमध्ये अवैधरित्या मद्याची तस्करी होत आहे. माहिती मिळताच नाशिक ग्रामीणचे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी मुंबई आग्रा महामार्गावरील पाचोरे वणी शिवारात रात्रवेळी सापळा रचत SML कंपनीचा टेम्पो, ज्याचा क्रमांक MH 15 EG 9699 या वाहनास ताब्यात घेत वाहनाची झडती घेतली असता टेम्पोच्या मागील भागात फळांचे रिकामे कॅरेट तसेच बंद बॉडीत एक छुपा कप्पा असल्याचे दिसून आले. तसंच या छुप्या कप्प्यात पंजाब राज्यनिर्मित 991 व्हिस्कीचे 123 बॉक्स, ज्याची किंमत 11,07,800 रुपये एवढी असून ती ताब्यात घेतली. तसेच 8 लाखांचे टेम्पो असा 19,07,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आशिष अमरचंद फिरोदिया, वय 54, राहणार आनंदवल्ली, नाशिक यास ताब्यात घेतले असून पुढील कारवाई कामे पिंपळगाव बसवंत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर।